नमस्कार. इकडे अक्षय त्याच्या रूममध्ये बसून काहीतरी करत असतो. तेवढ्यात तिथे अभि येतो आणि विचारतो, काय करतोस अक्षय तू? आणि तिथली ती फाईल बघत असतो आणि बघतो तर अभिला धक्का बसतो. अभि म्हणतो, अरे अक्षय, आता रमा नाही आहेत आपल्यात, अरे ॲक्सेप्ट कर तू हे. तेव्हा अक्षय लगेच उठून उभा राहतो आणि अभिला म्हणतो, अभि, एक वेळेस तू मला काहीही बोल, मला मार, ते मी सहन करेन, पण रमाला काही बोलू नकोस. माझ्या रमाला काही बोललेलं मी खपवून घेणार नाही. माझी रमा जिवंत आहे. मी तुम्हाला किती वेळा ओरडून ओरडून सांगू, तुम्ही का माझ्यावर विश्वास ठेवत नाही? एक वेळेस मला त्रास झाला तरी चालेल, पण रमाला नाही. रमाला काहीच झालं नाहीये. अरे रमा माझी जिवंत आहे. तेव्हा अभि डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, बाप रे, किती समजावायचं या अक्षयला, कसं याला या धक्क्यातून बाहेर काढायचं ना तेच समजत नाही. अभिला मोठं टेन्शन आलेलं असतो आणि अक्षय हा रमाच्या आठवणीत पूर्णपणे वाहून गेलेला असतो. त्याला रमा नुसती सगळीकडे रमा दिसत असते. तर इकडे शशिकांत मुकादम हा त्याचं लायटर शोधत असतो आणि चिडचिड करत बोलत असतो, कुठे गेलं माझं लायटर, कुठे गेलं माझं लायटर? तेवढ्यात माही ही समोर येऊन ते लायटर पेटवते. तेवढ्यात लगेच समोर शशिकांत मुकादमचं लक्ष जातं आणि तो म्हणतो, रमा कोण तू? आणि शशिकांत मुकादम हादरतो. समोर रमाला बघून त्याला मोठा धक्काच बसतो आणि आता माही ही समोर शशिकांत मुकादमच्या आता आलेली असते.
शशिकांत मुकादमला आता मोठा
मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो, रमा तू कशी इथे येशील? मी तर तुला मारलं आहे, तू तर इथे येऊच शकत नाहीस. अगं मी तुला कधी आपलं मानलंच नाही, तू माझी सून आणि माझ्या अक्षयची बायको तू कधी होऊच शकत नाहीस, तुझी लायकी पण नाहीये, म्हणून मी तुला वरती ढगात पाठवलं आणि तू आता इथे कशी आलीस? आणि मला त्रास देऊ नकोस हा, मी मुकादम आहे, शशिकांत मुकादम. माझ्या एका नावानेच लोक घाबरतात, त्यामुळे तू मला त्रास देऊ नकोस. मी काय काय करू शकतो ना, अजून किती खालच्या पातळीला जाऊ शकतो, उतरू शकतो हे नाही माहीत तुला, याचा अंदाजही तू नाही करू शकत, त्यामुळे निघ इथून, चल. आता शशिकांत मुकादमने स्वतःच रमाला मारलेला आहे हे तो स्वतःच्या तोंडून कबूल करतो. शशिकांत मुकादम हा माणूस कधीच सुधारू शकत नाही. तो एक नंबरचा स्वार्थी, लबाड आणि नाटकी माणूस आहे. त्याच्या नाटकाला कधीच कोणी बळी पडू नये. जर सीमा आणि अक्षय त्याच्या नाटकाला फसले, बुलले तर पूर्ण वाट लागली. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.